तर लहानपणीच्या आठवणी आपल्याकडे स्ट्रॉंग आहेत आणि म्हणजे आठवतात आपल्याला गोष्टी लहानपणी ज्या झालेल्या होत्या त्या. पण तेच जर का आपण आत्ता रिसेंटली झालेल्या किंवा एक दोन महिन्यापूर्वीच्या गोष्टी पण आपल्याला नीट आठवत नाहीत, तर असं का होतं नेमकं? तर ह्याचं मेन कारण असं आहे की आपल्याला आयुष्य आणि टाईम एकदम फास्ट गेल्यासारखं वाटतं आणि लहानपणी ते एकदम स्लो जायचं आणि लहानपणीच्या आठवणी पण आपल्याला जास्त आहेत आणि ज्या रिसेंट टाईम्सच्या नाही आहेत. ह्याचं मेन कारण म्हणजे आपण ज्यावेळी लहान होतो त्यावेळी आपण अवेअर होतो, त्यामुळे एक आणि एक क्षण आपण ॲब्झॉर्ब केलेला आहे तो. म्हणजे ते दहा बारा तास जे जे काही आपण जागे असायचो त्यावेळी आपण खरोखर जागे असायचो, ना की आत्ता आपण असतोय. म्हणजे आपण असतोय स जागे, पण ॲक्च्युली आपण अर्ध्या झोपेत असतोय. आपलं जे अवेअरनेस असतोय तो आपल्या माइंडमध्ये असतोय आणि आपण माइंडमध्ये कंटिन्युअसली मागे झालेल्या गोष्टी आणि पुढे होणाऱ्या गोष्टींच्याबद्दल विचार करत असतोय आणि आपण अवेअर नसतोय. जे की आपण लहान असताना अवेअर होतो. आपण त्या क्षणामध्ये, त्या मोमेंटमध्ये आपण जागे होतो. आपण तो एक एक क्षण पूर्णपणे जगलाय विथ अवेअरनेस. त्यावेळी लहान असताना आपल्या मनात किंवा आपल्या डोक्यामध्ये काय नसायचं की बाबा पास्टमध्ये काय झालं किंवा फ्युचरमध्ये काय होणार. आपण फक्त त्या क्षणात तिथे असायचो पूर्णपणे आणि म्हणून ते जे काय आपण ऑब्झर्व केलेलं, ॲब्झॉर्ब केलेलं आहे ते आपल्याला जास्तपणे क्लिअरली आठवतं आहे, ना की गेल्या सहा महिन्यात किंवा दोन दिवसापूर्वी तुम्ही काय जेवला हे पण तुम्हाला नाही आठवत किंवा आपल्याला नाही आठवत, मलाही नाही आठवत. तर ह्याचं मेन रिझन हेच आहे की आपण अवेअर नाही आहे आपल्या आयुष्यामध्ये. आत्ता आपला अवेअरनेस खूप कमी झालेला आहे. आपण आपल्या माइंडमध्ये हरवलेलो आहे. आपण नेहमी पास्टच्या चुकींच्यावरती विचार करत असतो किंवा फ्युचरमध्ये होणाऱ्या गोष्टींच्याबद्दल विचार करत असतो आणि त्याच्यामुळं आणि ह्या दोन्ही गोष्टी आत्तामध्ये घडतात तुमच्या माइंडमध्ये ह्या क्षणात, आणि त्यामुळे हा क्षण आपल्या माइंड खराब करतोय पास्टच्या गोष्टी विचार करून किंवा फ्युचरच्या गोष्टी विचार करून, आणि त्यामुळे आपल्याला गोष्टी आठवत नाहीत.